शिवसेना ठाकरे गटाचे रायगड लोकसभा मतदारसंघ समन्वयक संजय कदम यांच्या कारचा भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. सुदैवानं या अपघातात संजय कदम यांना कोणतीही दुखापत झालेली नाही. मुंबईतील कुर्ला मार्गावर प्रवास करताना संजय कदम यांच्या कारला आयशर ट्रकनं मागून जोरदार धडक दिल्यानं हा अपघात झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई कुर्ला मार्गावर संजय कदम यांच्या कारला आयशरनं मागून जोरदार धडक दिली. या धडकेत कारच्या मागच्या बाजूचा चुराडा झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलिसांनी आयशर ट्रक ताब्यात घेतला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रायगड जिल्ह्यातील रोहामधून संजय कदम प्रचार सभा आटोपून मुंबईला परत जात होते. त्यावेळी वाटेत असताना त्यांच्या कारचा भीषण अपघात झाला. गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. संजय कदम यांच्यासह कारमधील अन्य व्यक्ती सुखरूप आहेत. प्रतिनिधी सीताराम कळंबे, मुंबई.